नमस्कार, Meera's Tarse Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मसाला पापड. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो की अगदी छोट्या छोट्या मोठ्या हॉटेल्समध्ये सुद्धा आपण starter म्हणून मसाला पापड हे ऑर्डर करतो. तर आज आपण त्या पद्धतीचा मसाला पापड घरी कसा करायचा ते आपण पुढे पाहूयात. मसाला पापड तळून घेण्यासाठी असा पसरटच पॅन वापरा तुम्ही. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. जास्ती तेल टाकायचं नाही, जेणेकरून दुमडल्या जाणार नाही पापड, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे मी घरी तयार केलेले उडदाचे पापड घेतलेली आहेत. तुम्हाला जर उडदाचे पापड चालत नसतील तर तुम्ही मुगाच्या पापडाचाही मसाला पापड करू शकतात. पापड तळण्यासाठी जेणेकरून जशास तसा पापड राहतो तळताना. जास्ती तेल कडकडीत गरम नसावं, त्याच्यामुळं पापडाच्या कढाह्या दुमडल्या जातात. तेल थोडंसं गरम झालं की आपण गॅसची फ्लेम ही कमी करायची व त्याच्यामध्ये आता आपण पापड टाकून आपण तळून घेऊयात. हे असा पलटी करायचा. हे बिलकुलही दुमडल्या गेलेला नाही पापड. हे पापड आता निथळून घेऊयात आपण चमच्याच्या साहाय्याने. हे तळलेले पापड मी आता ताटामध्ये ठेवलेली आहेत. आता त्याच्यावरती आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. एकदम मी बारीक चिरून घेतलेला आहे हा कांदा, तो असा पूर्ण साईडने आपण घालून घेऊयात. आता त्याच्यानंतर मी टोमॅटो टाकत आहे. लक्षात असू द्या, टोमॅटो चिरते वेळेस टोमॅटोमधलं पाणी आणि बिया पूर्णपणे काढून टाकायच्या, त्याच्यामुळं पापड हा नरम पडल्या जाणार नाही, याची काळजी घ्यायची. ही टीप आहे, हे लक्षात राहू द्या. तर याच्यानंतर मी खिसलेलं बीटरूट टाकत आहे. लहान मुलं असं खायला मागत नाहीत बीटरूट, म्हणून आपण त्यांना असं मसाला पापडवरती टाकून दिलं तर लहान मुलांच्या पोटात जातं. आता बीटरूटवरती मी थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेत आहे. मी याच्यावरती काळ्या मिठाचा वापर करत आहे. साधं मीठ न वापरता मी काळं मीठ टाकत आहे. असं चिमटूनीच चिमटीनीच टाकून घ्यायचं, नाहीतर जास्ती खारट लागतं. तर त्याच्यानंतर मी चाट मसाल्याचा वापर करत आहे याच्यावरती. ते पण असं चिमटीनीच थोडं थोडं सगळ्या बाजूनी टाकून घेऊयात दोन्हीही पापडावरती. आता याच्यानंतर मी लाल तिखट टाकत आहे, चिमटीनीच टाकूया ते पण. तुम्ही याच्यावरती हवं तर मिरेपूड सुद्धा तुम्ही टाकू शकतात, खूप छान लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकतात, नाही तर स्किप केलं तरीही चालेल. परत एकदा आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आता त्याच्यानंतर आपण याच्यावरती शेव टाकून घेऊयात. ही नायलॉन शेव आहे एकदम बारीक साईजची, ती आता मी या पापडावरती टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, कमी अधिक. परत आपण ह्या दुसऱ्या पापडावरती पण टाकून घेऊ.